सार्वजनिकरित्या व्हावा अशी माझी बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आहे, पण ती काही दिवसामध्ये या पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या जयंतीला हा सार्वजनिक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम साजरा होईल असं मला वाटते.
टाळ्या.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका कुठल्या एका समाजापुरते मर्यादित नव्हते. बरेच वेळेस आपल्याला बरेच असे काही उदाहरणं माहिती आहेत. जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या राज्यघटनेमध्ये जे कलम आहेत, आपल्यापैकी या ठिकाणी बऱ्यापैकी ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकी मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलम गेले, मला तुम्ही तुमच्याकडून माहिती पाहिजे, तीनशे चाळीस पहिले येते, एक्केचाळीस पहिले येते का बेचाळीस पहिले येते?
चाळीस.
तीनशे चाळीस पहिलं का एक्केचाळीस पहिलं का बेचाळीस? तीनशे चाळीस बरोबर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस ही कलम ओबीसी साठी घेतलेली आहे. म्हणजे सर्वात अगोदर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचा विचार केला. ज्या जातीमध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला त्यापेक्षाही अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचा विचार केला. त्यानंतर तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस एस सी आणि एस टीच्या कलम आहेत. ऑब्व्हियसली म्हणजे ते दोन हजार सॉरी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मंडल आयोगाची स्थापना झाल्यानंतर ओबीसीच्या सवलती लागू झाल्या, ते मुद्दा वेगळा आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही एका जाती धर्माचे किंवा एका याच्या मर्यादित नव्हते. आमच्यापैकी माझ्यासारखे बरेचसे असे तरुण आहेत की जे डॉक्टर बाबासाहेबांना समोर ठेवून आमची जी दिशा आहे, आज जे काय आहे साई किरण सलगरे, मी जे काय आहे ते बाबासाहेबांच्या विचारामुळे असं मला त्या ठिकाणी वाटते. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की बाबासाहेब कुठल्या एका जाती धर्माचे मर्यादित नव्हते. अजून एक मुद्दा तुम्हाला सांगतो की आज बऱ्यापैकी या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. महिलांना आपल्या समाजातील तर असू द्या किंवा बाकी ज्या कुठल्या समाजामध्ये जन्माला आलेली महिला आहे किंवा जी कुठली महिला नोकरी करते, नोकरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा जो विचार आहे महिलांप्रती जे ठेवला, तर तुम्हाला नोकरी करत असताना कुठल्याही प्रकारची प्रसूती प्रसूतीच्या सेवा त्या ठिकाणी किंवा प्रसूतीच्या सुट्ट्या नव्हत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये बदल करून, त्या कायद्यामध्ये बदल करून आता जे सहा महिन्याचं जे प्रसूती म्हणजे सहा महिन्याच्या जे सुट्ट्या भेटतात ते कुठल्याही जाती धर्मातल्या महिलांना ते भेटतात, because of only doctor Babasaheb Ambedkar. त्यानंतर बालसंगोपन, बालसंगोपनासाठी सुद्धा आता नवीन तरतूद केली आहे. आणि बालसंगोपन म्हणजे दहावी बारावीला जेव्हा विद्यार्थी येते त्यावेळेस जर तुम्हाला सुट्ट्या पाहिजे असतील तर त्या सुद्धा सुट्ट्या बालसंगोपनासाठी महिलांना भेटतात, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटतात. कुठल्याही जाती धर्मातील महिला नोकरी करत असेल तर ते आज मला जास्त बोलायचं नाही कुठल्याही व्यक्तीबद्दल, पण कुठले उपास तापास किंवा कुठल्याही गोष्टी न करता जे बाबासाहेबांनी न मागता दिले, म्हणजे मला बाकीच्या विषयामध्ये जायचं नाही, सॉरी. कुठलेही उपास तापास किंवा कुठलेही काहीच न करता, कुठल्याही याला न मानता बाबासाहेबांनी कुठलं आंदोलन न करता हे तुम्हाला फ्रीमध्ये दिले, ज्याची किंमत तुम्ही सर्व महिलांनी ठेवली पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. अजून बरेचसे मुद्दे आहेत बोलायचे, कधी निवांत येऊ, प्रबोधनाच्या वेळेस येईल, नक्कीच येईल. आपल्या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थी बरेच आहेत, विद्यार्थ्यांसाठी वेगळं प्रबोधन करायची मला इच्छा आहे खूप, ते कधी योग्य वेळ आल्यावर आपण बोलू. मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली, माझ्यासारख्या चिमुकल्या माणसाचा या ठिकाणी सन्मान सत्कार केला, त्याबद्दल संयोजन समितीच्या वतीने संयोजन समितीचा आभार मानतो. धन्यवाद.